हाय, हॅलो, नमस्कार. आणि मिस्टर घरी आले, दहा वाजलेले होते. त्यांना म्हटलं चला, म्हटलं काही थोडाफार मला सामान वगैरे आणायचं आहे पूजेचा, पूजा वगैरे करण्यासाठी. उद्या धनतेरस आहे. तर ते मला बोलले, म्हणे ठीक आहे चल म्हणे. आणि काही थोडेफार दुकान वगैरे असतील म्हटलं तर चला बघू म्हटलं. आणि इथं काही लाईट वगैरे बघितले, पण मिस्टर बोलले लाईटिंग तर आहे म्हणे, आपण नंतर बघू. म्हटलं बरं ठीक आहे. आणि मग काही त्यांनी लाईट वगैरे घेतला आणि मला काही दिवे वगैरे सुद्धा घ्यायचे होते. मग मी दिवे वगैरे घेतले घेतले आणि पूजेचा सामानसुद्धा मी घेतलेला आहे. आणि खूपच छान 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 वस्तू आलेल्या होत्या. आणि नंतर मग बरं झालं दुकान दुकान हे उघडं होतं, ते मी पटकन काही थोडाफार सामान वगैरे घेतला. आणि मी नंतर पूर्ण मंदिर वगैरे आवरून घेतलेलं होतं आणि छान मी अशी पूजा वगैरे मांडलेली होती बघा. आणि घरामध्ये पूजा वगैरे मांडली ना, खरंच खूप छान वाटत होतं. मस्त दिवे वगैरे चालू होते. आणि नंतर मी मंदिरसुद्धा छान आवरून घेतलं बघा. खरंच मन एकदम छान प्रसन्न वाटत होतं. नंतर मग आम्ही मस्त आरती वगैरे केली, आरती वगैरे केली आणि प्रसाद वगैरे घेतला. तर मिस्टर मला बोलले, म्हणे तुला खूपच बरं वाटत नसलं तर आपण दवाखान्यात चल. म्हटलं नाही, आता थोडं मला बरं वाटतंय. म्हटलं दोन तीन दिवस बघू, नाही तर मग नंतर जाऊ म्हटलं. मग त्यांना म्हटलं काय स्वयंपाक करू? मग ते बोलले तुला जे आवडेल ते कर. मग मी पटकन वरण भात वगैरे लावला. आणि नंतर मग आणि खरंच खूप छान वाटत होतं बरं का पूजा झाली तेव्हा. आणि मी अशी पूजा मांडलेली आहे. आणि नंतर मग आम्ही बहिणीकडे सुद्धा गेलो. मग आणि मी नवीन गॅस घेतलेला आणलेला होता, त्याचीसुद्धा मी पूजा करून घेतलेली होती. आणि खरंच गॅस पण खूप छान आहे. आणि आई मला बोलली होती की तू धनतेरसच्या दिवशी पूजा वगैरे करजो. म्हटलं बरं ठीक आहे म्हटलं. आणि खरंच खूप छान वाटत होतं घरामध्ये. सुमित नाही तर थोडंफार करमत पण नाही आहे, पण ठीक आहे, आता तो पण मामाकडे गेला आहे. सुट्ट्यांमध्येच त्याला टाईम वगैरे मिळतो. आणि नंतर मिस्टरांनासुद्धा काही थोडंफार बोनस वगैरे मिळालेला आहे, काही मिठाई वगैरे मिळालेली आहे, काही गिफ्ट मिळालेलं आहे. आणि मलासुद्धा गिफ्ट वगैरे मिळालेलं आहे. आणि गॅस पण खूपच छान आहे बरं का. आणि नंतर मग मिस्टरांनी काही लायटिंग वगैरे लाईट वगैरे लावला. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नंतर मग आम्ही जेवण वगैरे केले आणि आराम केला. बाय.